नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या नागरिकशास्त्र विषयातील नोकरशाही या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते ओळखून चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. यातील पहिलं विधान आहे, संसदीय लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि मंत्री यांच्यावर प्रशासनाची जबाबदारी असते. मुलांनो, हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग महाराष्ट्रातील सनदी सेवांसाठी स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडतात. हे विधान चुकीचे आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे महाराष्ट्रातील सनदी सेवांसाठी स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडतात. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, सनदी सेवांमध्येही राखीव जागांचे धोरण आहे. उत्तर, भारतीय समाजात खूप मोठ्या प्रमाणात विषमता आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, इतर मागासवर्ग, अपंग यांना प्रशासनात समान संधी मिळावी यासाठी सनदी सेवांमध्येही राखीव जागांचे धोरण आहे. दुसरं विधान आहे, सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. उत्तर, प्रत्येक निवडणुकीनंतर सत्तेत येणारे राजकीय पक्ष, पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्री हे बदलत असतात, परंतु नोकरशाही मात्र तीच राहते. बदललेले सरकार जुनी धोरणे बदलून नवीन धोरणे बनवू शकते. सरकारने बनवलेल्या अशा कोणत्याही धोरणांची अंमलबजावणी करणे ही नोकरशाहीची जबाबदारी असते. म्हणून सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालण्यामागील मंत्री व सनदी सेवकांची भूमिका स्पष्ट करा. उत्तर, सनदी सेवकांचे अर्थात नोकरशाहीचे माहितीवर पूर्ण नियंत्रण असते. योजनेसाठीची आर्थिक तरतूद तसेच धोरणांचा इतिहास यांचीही माहिती सनदी सेवकांकडे असते. त्यामुळे मंत्री मोठ्या प्रमाणावर सनदी सेवकांवर अवलंबून असतात. तसेच मंत्र्यांनीही सनदी सेवकांशी संवाद राखावा, विश्वास आणि पारदर्शकता ठेवावी, यामुळे खात्याचा कारभार उत्तम रीतीने होऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य कसे लाभते हे स्पष्ट करा. उत्तर, भारतात दर पाच वर्षांनी होणाऱ्या निवडणुकांमुळे सत्तेत येणारे सरकार बदलत राहते, परंतु नोकरशाही मात्र कायमस्वरूपी असते. नोकरशाहीतील सनदी अधिकाऱ्यांनाच योजनांचा इतिहास माहिती असतो. नवीन आलेल्या सरकारातील मंत्र्यांना माहिती पुरवण्याचे महत्त्वाचे काम नोकरशाही मार्फतच होते.
नोकरशाही नसेल तर जुन्या आणि नवीन सरकारमध्ये दुवा साधणे शक्य होणार नाही व नवीन सरकार दिशाहीन होईल. याचाच अर्थ राज्यव्यवस्थेला लाभणारे स्थैर्य हे नोकरशाहीमुळे प्राप्त होते. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मुलांनो, खालील संकल्पना चित्रात आपल्याला सनदी सेवांचे प्रकार आणि त्यांची उदाहरणे लिहायची आहेत. यातला पहिला प्रकार आहे अखिल भारतीय सेवा. यांमध्ये प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि भारतीय वनसेवा यांचा समावेश होतो. दुसरा प्रकार आहे केंद्रीय सेवा. यांमध्ये भारतीय विदेश सेवा आणि भारतीय महसूल सेवा यांचा समावेश होतो. तिसरा प्रकार आहे राज्यसेवा, ज्यामध्ये उपजिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांचा समावेश होतो. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, नोकरशाहीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, नोकरशाहीचे स्वरूप खालील मुद्द्यांच्या आधारे समजावून घेऊया. एक, कायमस्वरूपी यंत्रणा. दर पाच वर्षांनी सरकार बदलले तरी नोकरशाही मात्र बदलत नाही. येणाऱ्या नवीन सरकारला योजनांबद्दल सर्व माहिती पुरवण्याची जबाबदारी नोकरशाहीची असते. दोन, राजकीयदृष्ट्या तटस्थ. सनदी सेवकांनी कुठलीही राजकीय भूमिका घ्यायची नसते किंवा स्वतःच्या राजकीय मतांनुसार काम करायचे नसते, कारण जुने सरकार जाऊन नवीन सरकार येते तेव्हा धोरणेही बदलली जातात. अशा स्थितीत त्या धोरणांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी नोकरशाहीवर असते. तीन, अनामिकता. एखाद्या धोरणाच्या यश किंवा अपयशाला नोकरशाही थेट जबाबदार धरली जात नाही. त्यांची जबाबदारी मंत्र्यांना घ्यावी लागते. गैरव्यवहारांसाठी सुद्धा मंत्र्यांनाच जबाबदार धरले जाते. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. तुमच्या परिसरातील सनदी सेवेत कार्यरत असणाऱ्या एखाद्या अधिकाऱ्याची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा व मुलाखत घ्या. मुलांनो, शाळेच्या आणि शिक्षकांच्या मदतीने तुम्ही ही मुलाखत घेऊ शकता. त्यासाठी खालील प्रश्नावलीचा वापर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण नोकरशाही या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.